नमस्कार पोरींनो, बरे आहेसा का? मी पण बरे. जय सद्गुरू. आपण आज का नाही शाळेबाहेर मिळतेत का नाही तसं समोसे छोटे छोटे करायचे कुरकुरीत मस्तवानी करते मी आता. बघा काय काय घेतले त्याच्यासाठी दाखवते तुम्हाला. तेल घेतले गरम करून, मी गरमच करून घ्यायचं म्हणजे चांगले कुरकुरीत होते समोसे. चवीपुरतं मीठ घेतले, ओवा घेतला एक चमचा आणि सोडा घेतला अर्धा चमचा. मळायसाठी आपण गरम पाणी करून घेतले. गरम पाणीत मळलं का नाही की कुरकुरीत जास्त चांगल्या चवदार होते ते. हे बघा आपण आता मीठ का टाकूया, ह्या चमचावर ओवा टाकूया, थोडासा सोडा टाकायचा. आता आपण गरम केलेलं तेल घालूया. आता आपण मिक्स करून घेऊया सगळं असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण गऱ्याला तेल लागलं पाहिजे. हे बघा गऱ्याला तेल कसं मस्त लागले. आता सगळा गरा आपला भिजलाय तेलात. आता आपण थोडंसं पाणी घालून गरम पाणी करून घेतलेलं आहे आपण, ते गरम पाणी घालून मळून घेऊया. ह्याला थोडंसंच घालायचं पाणी, जास्त नाही घालायचं. आपला गरा जरा मोठा आहे हो, तुम्ही बारीक गरा घेतला तरी चालतोय, चमेली गरा बारीक मिळतो तो, तो पण गरा वापरला तरी चालतोय, छानच होते त्याचं पण. आपण आता हे मळून घेऊया असं सगळं. गरा कसा छान मळून झालाय आता. आता आपण दहा पंधरा मिनटं जरा भिजवूया, का तर आपला गरा जरा मोठा आहे. बारीक गरा असला की जास्त वेळ नाही भिजवायला लागत. आता आपण दहा मिनटं ठेवूया भिजत. आपलं पीठ कसं छान भिजलंय. आता आपण घेऊया लाटून, कसं मस्त भिजलंय बघा. दहा मिनटं झाली, आपण गोल गोळ करून घेऊया. आता चपातीला करून घेतो असं सारखा गोळा करून घ्यायचा. आता हे आपण चपातीसारखंच लाटायचं, पातळच लाटायचं, लय जाड नाही लाटायचं, म्हणजे छान फुगते ते समोसे. हे बघा पूर्ण आपण अशी चपाती लाटून घेतली. आता जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही. आता आपण कापून घेऊया.
इकडं हे बघा पुरीने आपण समोसे आता कट करून घेऊया. असे आकाराचे कट करायचे. तुम्हाला मोठे करायचे असले तरी करू शकता, आपण छोटे छोटेच करायचे. आता आपण सगळे असे कट करून घेऊया. हे बघा पुरीनू, आपण छोटे छोटे असे करून घेतले समोसे लाटून सगळे कापून. आता आपण तळून घेऊया. मंद जाळावरच तळायचे, जास्त कडक जाळ करायचा नाही मोठा, नाहीतर मग करपतात. बघा आपले समोसे कसे आता फुगायला लागले. आपल्या समोशाला किती छान कलर आलाय, छान फुगलेत. असं तांबूस तांबूस वस्तूवर भाजायचे, तळायचे. आता तळलेत बहुतेक आपले, आता काढून घेऊया आपण. छान तळलेत, झालाय कलर त्याचा मस्त. बघा असा कलर येतो बा, तळून घ्यायचे. बघा कसं छान कलर आलाय. घेऊया सगळे तळून आता असे. आपले समोसे तयार आहेत. आपण आता मसाले घालून घेऊया त्याच्यात. हे बघा, चाट मसाला एक चमचा, जिरे पावडर, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. आधी आपण टाकले मीठ, त्यामुळे थोडंसंच टाकले. हे आपले मसाले झाले. आता आपण मिक्स करून घेऊ. सगळे मसाले आपण लावून घेतलेत. कसे आपले कुरकुरीत समोसे तयार झालेत आता, कसे मस्त झालेत बघा. असे कुरकुरीत मस्त झालेत. झालेत का नाही कुरकुरीत? छान करा तुम्ही पण असेच करा, मस्त झालेत ना. माझी रेसिपी समोसे तुम्हाला आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या समोसे खायला पुरी.